जेव्हा भांडवलदार राज्यव्यवस्था ताब्यात घेतात तेव्हा कामगारांचं शोषण सुरू होतं आणि कामगारांची शोषण प्रक्रिया ही युगानुयुग चालू आहे. आपल्या घामातनं जग निर्माण करण्याची ताकद असणारा कामगार हा या राष्ट्राचा, या देशाचा, या मुंबईचा, या महाराष्ट्राचा आधार आहे. आणि म्हणून अण्णाभाऊ म्हणाले होते की ही पृथ्वी नागाच्या फणावर नाही तर कामगारांच्या तळहातावर उभी आहे. त्याची क्रयशक्ती, त्याची निर्माण करण्याची शक्ती ह्याची तुलनाच होऊ शकत नाही. त्याच्याकडनं काम करून घ्यायचं म्हणजे किती करून घ्यायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला रविवारची सुट्टी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचे कामाची वेळ ठरवून दिली. ह्याच्या मागे संशोधन होतं. माणूस काम करू शकतो तो किती करू शकतो, त्याला थकवा येतो तो किती येतो, ह्याचा काही एक विचार न करता थेट त्याच्याकडनं 12-12, 13-13 तासाचा अपेक्षा करायची कामाची, हा म्हणजे एखाद्या म्हणजे प्राणी पण म्हणता येणार नाही, प्राण्यालाही जीव असतो, पण ह्या म्हणजे अमानवी दृष्टिकोन आहे या सरकारचा. शेवटी कामगार माणूस आहे, माणूस म्हणून त्याच्याकडे बघावं.